थकवा आला राव, काय करायचं मित्रांनो, लई थकून गेली. बाहेरचं करा आणि घरचं करा आणि घरचं करा, बाहेरचं करा. हे बघा आहे आज आमचा उपवास. उपवास असल्यामुळं मी तर आता काहीच केलं नाही, नुसते साबुदाण्याची खिचडी केली आहे. आणि हे आहे ताक, संध्याकाळी साबुदाण्याचे वडे बनवणार आहे. आता नुसतं ताक आणि खिचडीवर भागवणार आहे. तर हे बघा ताक आणलेलं आहे. हा हे बघा आमची तनिष्काबाई. तर बघा तनिष्का बसली आहे, हिमांशू क्यूब खेळतोय. हिमांशूला काय आता. आणि हे बघा तूप बनवलेलं होतं, त्याची बेरी निघालेली आहे. आता हिमांशूने थोडीशी खाल्ली आहे. आंबे पण आहे. म्हटलं रस पे मस्तपैकी बनवा. त्या टोपली पण उघडे ना झाली. मस्तपैकी बनवा. तर म्हटलं जाऊ दे, राहू दे.
बघ एका हाताने उघडले.
हा उघडलं उघडलं आंबे आंबे. तो बघ डागला आंबा. तनुची बघता, पप्पा बघता आहे मोबाईल. तर चला आमचे भांडे आहे, फरशी आहे, कपडे आहे.
ते झाली फरशी.
झाली का फरशी?
हा, कपडे आहे.
अरे वा, कपडे आहे. तर हिमांशीला म्हटली होती ही तर टी व्ही ह्याला कवा कागद लाव, त्यांनी काही कागद लावला नाही, कसं घाण दिसतो मित्रांनो. आणि आज शंभर टक्के पाऊस येणार आहे आणि इतका गरम होते.
चिटका.
टेम्परेचर चाळीस झालं असेल आमच्या इथलं, खूप गरम होते. आता धुणं भांडे फरशी फरशी झाली, सॉरी, धुणं आणि भांडे करते आणि खाऊन घेते. मस्तपैकी झोपणार आहे आणि बाकीचे पुढचे काम पुढे करणार आहे. कारण थोडंसं झोपल्याशिवाय पर्याय नाही, कारण काम करू करू हे दंड दुखून जातात. सकाळी सहा वाजेपासून उभी राहते मी कंटिन्यू, तर बारा वाजेपर्यंत उभी राहते. आज तर नुसते एक कप चहावर गेली. आज फराळाचं नव्हतं, उपास असल्यामुळं काही खाता आलं नाही. आणि कुणा कुणाच्या घरीसुद्धा काही घे खात पित नाही मी.
साबुदाणा वडा बनवून खायचा.
पाणीसुद्धा विचार करून पिते, ते पण आहे ना मी स्वतः आरोचा हाताने घेते आणि ते पाणी पिते, नाही तर नाहीच. कोणाचं इथं कसं कोण काय खातं कोण काय नाही, त्यासाठी आपलं आपलं बाटली घेऊन जावा तर बाटली गरम होऊन जाते. तर बरं असं आहे.
गरम तर नाही होत, पण बॉटल विसरून जाते.
पण आज रविवार होता तर काही लांब जावं लागतं, तर तीन साडेतीन किलोमीटर होतं, जास्ती होतं. पण <laughs> तर काय आहे, तनुचे पप्पा संडेला घरी असतात, ते घेऊन येतात. तनीला बघा मोबाईलमध्ये यायसाठी किती होरसळा करते, किती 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 आगाऊपणा करते, लय मस्ती. तिचे कटिंग केल्यावर कशी भुंडी दिसते हे बघा मित्रांनो. आगाऊपणा करते लय. मी गेल्यावर आज काय माहिती किती वाजता उठली आहे, नऊ दहाला उठली असेल. तिने काय चहा पाणी घेतलं का नाही मला म्हणतं.
अकराला उठली ती.
बघा अकराला उठते आहे, अकरा आणि बारा तिचा पेटर्न टाईम झाला. आता शाळेत जायचा टाईम आला, कोण तिची पप्पा जाणार आहे शाळेत आठला. हा तर चला तर मित्रांनो, आता आमचा आहे उपास. तर चला या फराळाचं खायला. आता आम्ही जेवतोय फराळाचं. साबुदाण्याची खिचडी केली आहे. तुमचा पण उपवास असेल तर ज्याचा ज्याचा उपवास आहे त्याने कमेंट बरं कमेंट्समध्ये टाका की आज आमचा उपवास आहे. आज आहे मोहिनी एकादशी. तर चला या फराळाचं करायला.
मला वाटलं मोहिनी.